शिवसेना मिलनाच्या परत वांझोट्या गप्पा हा कोण करतय, कोण पेरतय? उद्धव ठाकरेंना कधी विचारलंय? आदित्य ठाकरेंना कधी विचारलंय? त्यांच्या शिवसेनेला कधी विचारलंय की तुमचं घर फोडलंय? शिवसेना म्हणजे त्यांचं घरच होतं, शिवसैनिकांचं अशा स्थान, प्रेरणास्थान आणि सत्तास्थान होतं. ते शिवसेनेचं घर फोडल्यानंतर एकत्र येण्याच्या गप्पा करतायत. सत्तेमध्ये वाटा मिळण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. ते ठाकरे आता परत एकत्र यायला तयार होतील? शिवसेना भवनवर ताबा मारायचे स्वप्न होते, मातोश्रीवर सुद्धा ताबा मारायचे स्वप्न होते. शिवसैनिकांवर ताबा मारला, आमदारांवर ताबा मारला, खासदारांवर ताबा मारला. शिवसेना फोडल्या, मग आता जोडायची चर्चा का सुरू आहे? शिवसेना उद्ध्वस्तच करायची होती, शिवसेना दुभंगून टाकायची होती, शिवसैनिकांना रस्त्यावर आणायचं होतं, शिवसैनिकांना जबरदस्त झटकाच द्यायचा होता. तर आता शिवसेना जोडायच्या चर्चा का होत आहे? शिवसेना तोडली, मग आता जोडण्याच्या वांझोट्या गप्पा का होत आहेत? शिवसेनेचा एक महाराष्ट्रात दरारा होता, शिवसेनेचा एक महाराष्ट्रात अदब होता. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हटलं की भले भलांना थरकाप उडायची. ते शिवसैनिक आणि ती शिवसेना कुठे आहे? उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंचा वारसा चालवायचं स्वप्न पाहिल्यानंतर सुद्धा किंवा त्या पावलावर पाऊल ठेवून ते पुढे जात असताना सुद्धा अचानक महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली, शिवसेनेचे दोन तुकडे केले, शिवसैनिकांचे दोन तुकडे केले, शिवसेना आणि शिवसैनिक विभागले गेले, एक ह्या गटामध्ये गेला, एक ह्या गटामध्ये गेला. अरे शिवसेना फोडली तुम्ही आणि आता चर्चा करताय शिवसेना एक आली पाहिजे. काही जण म्हणतायत शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि काही जण म्हणतायत शिवसेना फोडली हे शिवसैनिकांना आणि महाराष्ट्राला आवडलं नाही. दोन्हीही डगरीवर तुम्हीच हात ठेवताय, दोन्हीही चमचे तुम्हीच हलवताय आणि दोन्हीही बाजून तुम्हीच चर्चा करताय. महाराष्ट्राला वेड्यात काढताय का? नाही. ज्यांनी शिवसेना फोडली त्या टोळीत तुम्ही सहभागी झाला, ज्यांनी शिवसेना फोडायचा प्रयत्न केला त्या टोळीचे म्होरके तुम्ही झाला. ज्या शिवसेनेला किंवा शिवसैनिकांना किंवा शिव शिवसेना प्रमुखांच्या विश्वासावर तुम्ही मोठे झालात, ज्या शिवसेना प्रमुखांचं बोट धरून तुम्ही महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विस्तारलात, अहो तुम्ही त्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला आणि त्यांच्या शिवसैनिकांना जबरदस्त धोका दिला, गद्दारी केली. शिवसेना फोडून तुम्ही महाराष्ट्रात सर्वात मोठी गद्दारी केली. आता तुम्ही म्हणताय पन्नास खोक्यावर विकल्या गेल्यानंतर चर्चा होते. अडीच वर्षाची सत्ता भोगल्यानंतर चर्चा होते. अडीच वर्षानंतर परत एकदा शिवसैनिकांमध्ये चर्चा पेरली जाते, मुरवली जाते, शिवसेना एकत्र येणार. महाराष्ट्राला फोडलेली शिवसेना पटली का? शिवसैनिक पळवलेले पटले का? अहो, शिवसेनेचे आमदार आणि खासदार पळवलेले तुम्हाला पटले का? माझा थेट सवाल आहे. शिवसेना भवनवर ताबा मारायचे स्वप्न होते, मातोश्रीवर सुद्धा ताबा मारायचे स्वप्न होते. शिवसैनिकांवर ताबा मारला, आमदारांवर ताबा मारला, खासदारांवर ताबा मारला. एवढंच काय, गद्दारी करण्यासाठी, सत्तेमध्ये वाटा मिळण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. ते ठाकरे आता परत एकत्र यायला तयार होतील. ठाकरेंचा जो रुबाब होता आणि जो रुतबा होता तो ज्यांनी संपवला आणि ज्यांनी नेत्याशी, पक्षाशी, विचारांशी आणि शिवसैनिकांशी आणि आपल्या महाराष्ट्राशी गद्दारी केली, राजकारण समाजकारणाशी सुद्धा गद्दारी केली, ते आता स्वप्न पाहतायत एकत्र येण्याची. आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिवसेनेबद्दल चर्चा करतोय. शिवसेना दुभंगलेले आहेत, फुटलेले आहेत, शिवसैनिक विभागले, नेते विभागले, सगळे विभागले, सगळ्यांची वेगळी वेगळी आता शकल झाली, ब्रँड झाले. माझ्या भाषेत सांगायचं म्हणलं, शिवसेनेची दोन दुकानं झाली. आता चर्चा करतायत शिवसेना एकत्र येणार. वांझोट्या गप्पा का मारल्या जातात? शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा विश्वासघात करून जे दुसऱ्या पक्षाशी संगनमत करून एका पक्ष फोडणाऱ्या नेत्यांच्या संपर्कात येऊन शिवसेना फोडली, ते आता गप्पा मारतायत शिवसेना एकत्र येणार. आणि या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विनंती एवढीच आहे. मी संतोष शिंदे, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि नमस्कार सुद्धा. की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मुंबई असेल, कोकण असेल, महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, खास करून पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल, प्रत्येक शिवसैनिकांपर्यंत जिवंत विचारांच्या मुरदाडलेल्या आणि गद्दारी करणाऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नाही गेला तरी हरकत नाही. प्रामाणिक महाराष्ट्राच्या शिवविचारांच्या माणसापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं हे लाडके युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन प्रेस केला तर रोखठोक काही भूमिका मांडल्या पाहिजेत, चर्चा महाराष्ट्रात झाली पाहिजे. कारण लोकांची घरं फोडणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्यात. आपण मात्र संविधानिक मार्गाने डिफेन्स करण्याचा प्रयत्न करूया आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची. म्हणून सप्रेम नमस्कार, स्वागत आहे. मी गेली दोन दिवस झालं चर्चा ऐकतोय आणि महाराष्ट्रात शिवसेना मिलनाची बीज पेरणी केली जाते. चंद्रकांत खैरे साहेब म्हणतायत की वरिष्ठ लेवलवर चर्चा सुरू आहे शिवसेना आणि शिवसैनिक एकत्र येण्याची, एक शिवसेना होऊ शकते. तर ज्यांनी शिवसेना फोडली ते शिंदे गटाची लोक काही दिवसापासून चर्चा करतायत आणि काल तर एकाने सांगितलं, जर कदाचित चंद्रकांत खैरेच शिंदे गटामध्ये आले असते तर आज खासदार झाले असते. कदाचित चंद्रकांत खैरेंना खासदार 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 हा शब्द कानात रुजला असल्यामुळं त्यांनी एकत्र येण्याची स्वप्न पाहिले पाहिजेत. परंतु ज्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, ज्या आदित्य ठाकरेंच्या आणि खऱ्या शिवसेनेचा ब्रँड म्हणून चंद्रकांत खैरे छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करतात, महाराष्ट्रातला एक हिंदुत्ववादी जो की बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित असलेलं हिंदुत्व मानतो, तो माणूस अचानक दोन वेगळ्या झालेल्या शिवसेना अर्थात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब हे एकत्र येत आहेत अशी बीजपेरणी याच लोकांनी केली. त्याला शिंदे गटाचे संजय शिरसाट साहेब असं म्हणतात की दोन शिवसेना झालेल्या मुळात शिवसैनिकांनाच आवडलेलं नाही आणि ते हेही सांगायला विसरले नाहीत, जर चंद्रकांत खैरे आमच्याकडे आले असते तर आज खासदार झाले असते. म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरेंची ठाकरेंची प्रबोधनकार ठाकरेंची शिवसेना फोडायची, दोन तुकडे करायचे, शिवसेनेला भगदाड पाडायचं, मातोश्री पासून फोडण्याचा प्रयत्न करायचा, ते गावखेड्यातल्या शिवसेनेच्या शाखेपर्यंत कार्यकर्ते विभागून टाकायचे. अहो ज्याची ज्याची घरं फोडलीत ना त्यांना विचारा घर फुटल्याचं दुःख काय असतं. उद्धव ठाकरेंना कधी विचारलंय, आदित्य ठाकरेंना कधी विचारलंय, त्यांच्या शिवसेनेला कधी विचारलंय की तुमचं घर फोडलंय? शिवसेना म्हणजे त्यांचं घरच होतं, शिवसैनिकांचं अशा स्थान, प्रेरणास्थान आणि सत्तास्थान होतं. ते शिवसेनेचं घर फोडल्यानंतर एकत्र येण्याच्या गप्पा करतायत. माझ्या मते शिवसेना मिलनाच्या परत वांझोट्या गप्पा हा कोण करतय, कोण पेरतय, किंवा शिवसैनिकांना आणि शिवसेनेला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंच्या मनाला कधी विचारलंय का, तुमचं घर फोडल्यानंतर परत तुम्ही त्याच माणसासोबत एकत्र बसणार आहात का? ज्यावेळेस शिवसेना फोडून एकनाथ शिंदे साहेब इकडे आले, कशासाठी केलं, काय केलं उभ्या महाराष्ट्राला माहितीये. पण एकनाथ शिंदे साहेबांना ज्यांनी शिवसेना फोडायला लावली तर ते the great भाजपचे नेते, ज्यांनी प्रादेशिक पक्ष फोडायचीच त्या ठिकाणी सुपारी घेतली म्हणा किंवा व्यूहरचना रचली म्हणा, ती माणसं त्यांच्या षडयंत्रात यशस्वी झाली. तुमचं मात्र वेगळी वेगळी शकल केली. आता का चर्चा होत आहेत? माझा एवढाच मुद्दा आहे, महाराष्ट्राला काय वाटेल? शिवसेनेची जी लोक नाहीत माझ्यापासून सगळी, शिवसेनेचा आणि त्यांच्या नेत्यांचा कधीही संबंध नाही, अशा लोकांना सुद्धा वाटतं कुठलाही पक्ष असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भगदाड पाडलं, फोडली, अजित पवारांना पळवलं. जसं शिंदे साहेब सत्तेत आहेत तसेच अजित दादा सुद्धा सत्तेत आहेत. ही दोन पक्ष फोडली, घराणी फोडली, भाजप यशस्वी झाली, देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री सुद्धा झाले. दुसऱ्याची घरदारं फोडून, पक्ष फोडून, कार्यकर्ते फोडून जे सत्तेचे लाभार्थी आहेत, जे लाचार कार्यकर्ते आहेत, तेच भगदाड पाडल्यानंतर फोडणाऱ्यांच्या सोबत गेले. पण जे प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत, त्यांच्या जोरावरच ते पक्ष आज तारून आहेत. शरद पवारांना विचारा, त्यांचं घर फोडलंय, पक्ष फोडलाय, पक्षचिन्ह पळवलंय, नाव सुद्धा पळवलंय, त्यांच्या मनाला काय वाटेल? उद्या चर्चा झाली अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार आहेत म्हणल्यानंतर. शिवसेनेचं, उद्धव ठाकरेंचं सुद्धा पक्षाचं नाव पळवलं, चिन्ह पळवलं, कार्यकर्ते, आमदार, खासदार पळवले. सांगा त्यांना काय वाटत असेल? आणि गप्पा हाणताय दोन्ही एकत्र येणार, येतील की नाही माहित नाही, परंतु महाराष्ट्राला कुणाचंही घर फोडलेलं, उद्या भाजपवाल्यांची जर घरं फुटली, उद्या काँग्रेसवाल्यांची घरं फुटली, उद्या इतर पक्षांची कोणाची घरं फुटली, महाराष्ट्राला पटणार नाही. सत्तेचा लाभ यांना पाशवी मिळालाय किंवा बहुमत मिळालंय ही गोष्ट वेगळी. पैशावर पैशावर जसे नेते विकले गेले आणि पक्ष फोडले गेले, तसे पैशावर जनता सुद्धा विकली गेली, मतं विकली गेली, म्हणून एवढं पाशवी बहुमत आलंय, अन्यथा दुसरं काहीही नाही. जादूची छडी नाही एकनाथ शिंदे साहेबांकडे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे किंवा अजित पवारांकडे. लोकसभेला काय झटका मिळाला हे त्यांना माहिती आहे. अपेक्षेपेक्षा बेकार अपयश मिळालंय.
मग आता तर विधानसभेला जे काही षडयंत्र ईव्हीएम आणि त्या सगळ्या गोष्टीवर आहे, अविश्वास आहे, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु आता सुटलेला बाण, सुटलेली गोळी जशी परत वापस आणता येत नाही, तसं भगदाड पडलेले हे पक्ष नेते वापस येतील असं वाटत नाही. आणि याच मुद्द्यावर आपल्या समोर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हे पटलंय का? शिवसेनेला भगदाड पडलं, परत शिवसेनेचे दोन्ही नेते एकत्र येतील का? आणि सगळ्यात महत्वाचं, जो अविश्वास एकमेकांवर दाखल केला आणि ज्या ज्या नेत्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं गेलं, विश्वासघात केला गेला, प्रामाणिक कार्यकर्त्यांना उद्ध्वस्त केलं, ती सगळी नेते मंडळी परत एकत्र येतील असं तुम्हाला वाटतं का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यावं एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. चुकीचं मान्य करणार नाही आणि चर्चा जर चुकीच्या आणि वांझोट्या होत असतील तर गप्प पण बसणार नाही. शिंदे बोलणार, खरं की नाही?